नमस्कार, मी आर्या आंबेकर. मी आत्ता दगडूशेठ गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला आले आहे आणि मी पुण्यात राहणारी असल्यामुळे मला दगडूशेठ गणपती बाप्पा खूप खूप जवळचे बाप्पा आहेत माझे. आणि दर गणेशोत्सवात I make sure की मी इकडे दर्शनाला येईन येईन, म्हणजे बाप्पा चे काय म्हणतात, त्यांची इच्छा म्हणून त्यांचा आशीर्वाद मी स्वीकारायला इकडे येते दरवर्षी आणि इकडे आल्याशिवाय मला गणेशोत्सव सुरू झाल्यासारखं वाटत नाही. आज मला खूप छान वाटतंय की मी बाप्पाचं दर्शन घेतलं आणि कुठल्याही चांगल्या कामाची सुरुवात म्हणतात ना, गणपतीच्या दर्शनाने करायला पाहिजे बाप्पांच्या. आणि मी दर कुठल्याही छान कामाची सुरुवात दगडूशेठ गणपती बाप्पाच्या दर्शनाने दरवर्षी करते. तशीच ह्या एका आत्ता जी माझी एक टूर असणार आहे त्याच्यासाठी म्हणून मी, त्याच्या आधी म्हणून मी बाप्पाचं दर्शन घ्यायला आले आहे आज आणि खूप छान आणि खूप डिवाईन मला वाटतं इकडे येऊन. काय म्हणू मी, लाईक ऑलवेज. सो सर्व गणेश भक्तांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देते. Thank you.